शहरातील अनेक समस्यांवर बडनेरा विधानसभा क्षेत्राचे आमदार रवी राणा यांनी सोमवारी मनपा अधिकाऱ्यांची बैठक घेऊन त्यांना खडेबोल सुनावलेत. शहरातील अस्वच्छता, मोकाट जनावरे, विद्युत खांबावरील लाईट बंद अशा अनेक समस्या मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांच्यासमोर मांडल्या. मनपा विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे लक्ष कुठे आहे असा सवाल उपस्थित करून अनेक अधिकाऱ्यांना खडे बोल सुनावलेत. यावर स्वतः जाऊन पाहणी करणार असे आश्वासन मनपा आयुक्त सचिन कलंत्रे यांनी दिलेत.
बाबा, तुमच्याकडे सांगा,
गमाई माझ्याकडे आहे सर.
पी आर कार्डसाठी पन्नास मिटिंगा घेऊन मंत्रालयातून मंजूर करून त्यांना पी आर कार्ड दिले, त्यांची मोजणी करून घेतली, पैसे भरून घेतले, पण घरकुलाचा विषय नाही आहे.
ते सर सर
बोला, सांगा.
सर जर स्वतःच स्वतःची जागा वगैरे जर असेल त्याची P R P R card दिलेलं असेल तर त्यांना घरकुल देण्यास काही हरकत नाही आपल्याला.
पी आर कार्ड दिले त्यांना, P R कार्ड मग द्या ना, मग
देतो सर.
काय अडचण आहे सुरेश भाऊ पवार
कधी द्या.
त्यांचा पैसा पण आलेला आहे, त्यांचा निधी अवेलेबल आहे.
साहेबांची?
प्रत्येक जेवढेही लोक आहेत ना, जेवढे लाभार्थी आहेत त्या लाभार्थ्याचा पैसा उपलब्ध.
आता सर
आणि दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे आज सहा सहा महिने झाले पैसा आला आहे, पण अजूनही काही काही लोकांचे जे म्हणजे लिगल आहे, पंचशील नगर सारखं आहे, वड वडाळी आहे, अं, म्हणजे जेही एरिया आहे त्याच्या अजूनही प्रथम टप्पा सुद्धा टाकला नाही भाऊ. पहिला टप्पा पहिला टप्पा
आता जाऊ देत नाही आहेत पैसे ते तर त्यासाठी
लुंबिनी नगरचे पण घरकुल चालू करा.
त्याच्यावर पर्याय काय मग?
निघत
लुंबिनी नगरचा विषय हातात घ्या, काय अडचणी आयुक्त साहेबांना सांगा, त्यांना पी आर कार्ड आपण दिलेले आहे तर घरकुल त्यांना उपलब्ध करून द्या, पैसे आले त्याचे टप्पे द्या, काम चालू आहे.
करू. ठीक आहे सर, करतो.
ठीक आहे विषय. कचरा टाकता रस्त्यावर तोही बंद झाला पाहिजे. आणि जे ज्या ठिकाणी लाईट लागतात, लाईटच्या माध्यमातून मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करतोय की लाईट हा सगळ्याचा महत्त्वाचा विषय आहे. आत्ताच केडिया नगरमध्ये मर्डर झाला, एक घंट्यासाठी लाईट बंद होते, त्याच काळामध्ये मर्डर झाला. आणि जेवढे उद्यान आहे सगळ्या उद्यानामध्ये दारू पितात लोक, काय पितात? आणि जो दारू प्यायला बॉटल्या दिसल्या सकाळी, म्हणजे तुम्ही स्वतःच म्हणाला मी प्रत्येक उद्यानात फिरणार नाही, मी फिरीन, पण जेवढ्या पूर्ण फिरू शकणार नाही. तर ज्या उद्यानात दारूच्या बाटल्या त्या नागरिकांना मिळतात तिथल्या चौकीदारवर दुसऱ्या दिवशी कारवाई झाली पाहिजे. हे जर तुम्ही पॅटर्न ठेवलं तर ते उद्यान चांगले राहील, लोकांसाठी वॉक करण्यासाठी, फिरण्यासाठी स्वच्छ राहील. आणि लाईट पूर्ण ज्या ज्या एरियात बंद आहे ते चालू ठेवा, उद्यानं साफसफाई ठेवा. मी दोन दिवसानंतर पूर्ण amravati शहरामध्ये फिरणार आहे, आयुक्त साहेब फिरणार आहे, सगळे अधिकारी फिरणार आहे. तर ह्या ज्या ज्या गोष्टीवर आज इथे चर्चा झाली हे सगळ्या जनतेचा रोष आहे amravatiच्या, म्हणून amravatiच्या जनतेचा रोष तिथं गेल्यावर फेस करता नाही आलं पाहिजे. त्यासाठी पुऱ्या एरियात हे साफसफाई अभियान चालू आहे. आणि फॉगिंग मशीन जे बोलले तुम्ही चुकीची माहिती देताय, दुरुस्त होऊन जा तुम्ही. एका एरियात फॉगिंग चालू नाही आहे आणि जिथं मी फिरेन दहा फॉगिंग मशीन लागल, पण त्याच्यामध्ये ऑइल नसते, बंद असते, मशीन खराब असते. विनंती करतो या ठिकाणी हा दौरा आपोआप नाही, एक चौकीदाराचा विषय नाही आहे.
केरींना सांगितलं ना भाऊनी.
जिथे जिथे हे विषय चालू आहे सगळीकडे लक्ष द्या.
हा, ठीक आहे, ठीक.
जर चौकीदारच समजून घ्या दारू प्यायला जात असेल तिथं, तर काय कामाचा चौकीदार तो?
बहुत तकलीफ हो रही सर हमको. वहाँ एक मर्डर हो गया और दो चार मर्डर हो सकते हैं कभी भी.
बाजार परवा कोणाकडे एवढ्या
हे चव्हाण साहेब निष्क्रिय, काहीच काम नाही करत हे.
तुम्हाला आधी सांगितलं होतं मी की amravati शहरामध्ये अवैध होर्डिंग लागली आहे.
सर
तुम्ही पाहिलं तिथं I P S ऑफिसरवर गुन्हा दाखल झाला मुंबईमध्ये.
सर आपले येस येस
किती आठ दहा लोक एका ठिकाणी मेले, जास्त मेले चेंबूरमध्ये.
हां
आम्ही कायदा पारित केला त्याविषयी विधानभवनामध्ये, तो विषय चालला. amravati मध्ये पन्नास साठ चौकात त्याविषयी होल्डिंग पडलं, तुम्ही उभा राहतो पाहिलं, कमसे कम दहा बारा लोक मेले असते इथं. काय कारवाई केली सांगा मला?
सर, आपल्याकडे जे दोनशे दोनशे पा चारशे पाच होर्डिंग होते, त्याचे दोनशे एकतीस होर्डिंग आपण काढले.
कुठं काढले,
सगळे काढले, रेकॉर्ड ऑन रेकॉर्ड आहे माझ्याकडे.
कुठे ऑन रेकॉर्ड दाखवा, लिस्ट लिस्ट दाखवा. चला
कोणते काढले दाखवा चला.
तुम्हाला दाखवत आहे, तुमच्या कॉर्पोरेशनच्या बिल्डिंग समोर आहे ना सगळे इलिगल होल्डिंग लागलेले आहे मोठमोठ्या बिल्डिंगवर, प्रायव्हेट बिल्डिंग.
सर, दोनशे दोनशे
मी काय म्हणालो, आता बाहेर गेल्यावर तुम्हाला चार होल्डिंग दाखवतो इलिगल, ते तुमच्या कृपेने चालू आहे. चला दाखवा, दाखवा कोणते दोनशे वाचा, लिस्ट वाचा.
सर, त्या दोनशे
लाईट आपण लावले, त्याच्यावरून जे केबल टाकतात त्यासाठी काय इलाज आहे तुमच्या?
हो.
त्याचा काही टॅक्स येते का आपल्या?
त्याचा काय करायचं आहे?
नाही नाही, त्याचा टॅक्स नाही येत, काही येत नाही.
त्याचे काही टॅक्स येते काय?
हा अंडरग्राऊंड
मग इलिगल आहे ते.
ते बाजार परवाना विभागाकडे आहे.
अंडरग्राऊंड अंडरग्राऊंड जे आपण इलेक्ट्रिक लाईन टाकली, ते टाकून फायदा काय?
खालून. हो,
ते तर त्यांचे
हे केबल भाऊ, भाऊ, हे केबल याचे नाही आहे.
ते ते आपले नाही आहे ते केबल, आपले नाही आहे ते.
हे केबल टीव्हीचे आहे, जिओ आहे.
युसीएन वगैरे जे आहे ना, आर सी एन युसीएनचे केबल आहे.
मग त्याची परमिशन आहे का सर?
अरे
सिटी न्यूज, आरसीएन, युसीएन याचा आहे.
नाही, परमिशन माझ्याकडे नाही आहे.
कोणता कंपनी असू द्या, कोणतेही असू द्या,
हा, सिटी न्यूज याचं त्याचं वगैरे.
नाही नाही, विनोद भाऊ, पण इलिगल आहे.
तुम्हाला चांगलं वाटतं ते केबल?
नाही ना,
कोणताही पैसा त्याचा शासनाला जमा नाही होत एकही रुपया.
केबल चांगलं वाटतंय तुम्हाला?
नाही नाही,
मग काढा ना, ऍक्शन घ्या ना.
तर ते.